Maha Krushidarshan मध्ये तुमचे स्वागत. कमी दाबाचा पट्टा निर्माण, 48 तासात या 25 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून अलर्ट. पाहूया सविस्तर माहिती. राज्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य अरबी समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. उत्तर कोकणापासून उत्तर दिशेला हवेची द्रोणीय रेषा तयार झाली आहे. जम्मू ते उत्तर पाकिस्तानपर्यंत पश्चिमी विक्षेप तयार आहे. त्यामुळे दक्षिण हरियाणासह लगतच्या परिसरात हवेच्या वरील स्तरात हवेची चक्रीय स्थिती तयार झाली आहे. आग्नेय दिशेने येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे राज्यात ढगाळ वातावरण तयार झाले आहे. उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि आग्नेय दिशेकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा मध्य भारतात संयोग होऊन राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. तर खाजगी हवामान संस्था स्कायमॅटनेही विदर्भ आणि महाराष्ट्रात ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. या संस्थेच्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यासह शेजारच्या छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश येथे सुद्धा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तामिळनाडू, कर्नाटक, केरळ या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान जानेवारी महिन्यात विदर्भातील 7 तर महाराष्ट्रातील 25 जिल्ह्यात थंडीच्या तीव्र लाटेचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे.